ओके, बघा मोहित परिवाराचा राजा आणायला आलं. एक नंबर. हे बघा मंगल मूर्ती आपले संदीप दादा देवाची सर्व. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन प्रवासामध्ये. आज आपण आलेलो आहोत वरवड्यामध्ये. हे बघा आम्ही Ganpati आणायला चाललोय आता वरवड्यातून. हे बघा इथे गणपतीसाठी वाळू काढतोय आम्ही.
बाजूला का?
सॉरी सॉरी
कुठे टाकू? इकडे इकडे. मोहित परिवाराचा राजा.
ओके, हे बघा मोहित परिवाराचा राजा आणायला आलो आम्ही. आणि आता या दादाने वाळू घेतली आपली इकडे, आणि इथे गणपतीचा पाट ठेवायचा आपल्याला. मोरया. हा बघा हा Ganpati बाप्पा पूर्ण गडला चाललेला आहे. हा बघा हा आहे आपला मोहित परिवाराचा Ganpati. चला इथे ब्रेक घेतलेला आहे. या मोहित परिवाराकडनं आपल्याला समाधान हॉटेलचे वडापाव. हे बघा आम्ही आलोय खंडाळ्याला इथे Ganpati घेण्यासाठी आपला. एक नंबर. Ganpati बाप्पा मोरया.
आमचा Ganpati झाल्यावर कोणच बोलत नाही.
हे बघा आता आपण इथे आलोय आपल्या बादीवाडीच्या इथे नदीवरती आलोय आपण. हे बघा पाणी आता ओसरत आहे, खाली चाललंय आता, ओढी लागली त्यामुळे थोडंसं कमी आहे. आणि गाडी येते बाप्पाला घेऊन. Ganpati बाप्पा मंगल मूर्ती, Ganpati बाप्पा मंगल मूर्ती
पटकन होईल ना, वजन आहे त्याला.
मोरया मोरया. हे बघा, आता आपण बघूया गणपतीची तयारी चाललेली आहे. बघा आपले संदीप दादा देवाची सर्व भांडी धुवून घेत आहेत. बघा काकांनी सगळी वायरिंगची जबाबदारी घेतलेली आहे. आणि डेकोरेशनसाठी लागणारी माणसं सांगणारी आणि करणारी सगळीच इथे आहेत. हे बघा आपले devbappa आपल्या घरी आलेले आहेत आता, एक नंबर. हे बघा आपले नितीनभाई आता देवासाठी नैवेद्य घेऊन चालले आहेत आपल्या साई गणेश मंदिरामध्ये. मित्रांनो, तुम्हाला आपला बाप्पाच्या आगमनाचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तोपर्यंत मी हे मस्तपैकी सुंदर जेवण जेवून घेतो. लवकर भेटूया नवीन एका व्हिडिओ. तोपर्यंत Ganpati बाप्पा मोरया.